शिरपूर तालुका पोलीस सा पोलीस ठाण्याने एका मोठ्या कारवाईत अवैध दारूचा मोठा साठा जप्त केला आहे निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार एक कंटेनर मध्य प्रदेश कळून धुळे येथे अवैध दारू घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती या माहितीवरून पोलिसांनी हाडाखेड चेक पोस्टवर नाकाबंदी करून कारवाई केली शिरपूर तालुका पोलिसांनी एका संशयित कंटेनरला अडकण्याचा प्रयत्न केला असता चालक वाहन सोडून पळून गेला त्यानंतर पोलिसांनी कंटेनरची तपासणी केली असता त्यातून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचे डबे सापडले शिरपूर तालुका पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या दारूची किंमत सुमारे पाच लाख सव्वीस हजार रुपये आहे पोलीस ठाण्यात कोणीही इसम चौकशी करीताना आल्याने तसेच वाहनाचे कॅबिनमध्ये वाहनाची व वा वाहनातील मालाची वा कोणतीही कागदपत्रे दिसून आल्याने पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या आदेशाने पोलीस नाईक मिलिंद पवार यांनी दोन समक्ष टाटा कंटेनर क्रमांक ए चार पंचावन्न ए ए पन्नास छत्तीस या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनात ट्यूबर्ग बियर ऑल सीझन रिझर्व व्हिस्की रॉयल जर्नल व्हिस्की रॉयल चॅलेंज फाईन रिझर्व्ह व्हिस्की अशा विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले याप्रमाणे सदर कारवाई पंधरा लाख ,00 रुपये किमतीचे वाहन व त्यामध्ये पाच लाख ,00 सव्वीस हजार चारशे बावन्न ,00 रुपये किमतीची विदेशी दारू असा एकूण वीस लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचा माल जप्त केला आहे बाबा नायक